नमस्कार, मी शब्दकळी विजया. खास तुमच्या आग्रहास्तव आज माझीच एक कविता माझ्या आवाजात. अलीकडे तो खूप छळतो, अलीकडे तो खूप छळतो, वेळी अवेळी कधीही भेटीचा आग्रह धरतो, सतत काहीतरी हट्ट करतो. कितीदा मी सांगितलं त्याला, कितीदा मी सांगितलं त्याला, वेळ काढणं सोपं वाटतं तुला, खूप अवघड असतं रे ते मला, समजून घे ना थोडं या खेपेला. आता मात्र तो ऐकतच नाही, आता मात्र तो ऐकतच नाही, सतत येतो बहाणा घेऊन नवीन. मीही मग पडते कोड्यात, मीही मग पडते कोड्यात, अडकते नकळत त्याच्या जाळ्यात. सांगावं कुणाला कसं, काय आहे आमचं नातं, सांगावं कुणाला कसं, काय आहे आमचं नातं. नाव त्याचं वाटेल खोटं, जगाला सगळंच कुठं पटतं. कसाही असला तरी मी त्याच्या प्रेमात पडते, कसाही असला तरी मी त्याच्या प्रेमात पडते. आज थोडं धाडस करून नाव त्याचं सांगूनच टाकते, आज थोडं धाडस करून नाव त्याचं सांगूनच टाकते. एकांत आहे नाव त्याचे, एकांत आहे नाव त्याचे, खूप जुने ऋणानुबंध आमचे. आता अजून काय सांगायचे, समजून घ्या ज्याला जे समजायचे. त्याचं आणि माझं खूप छान जमतं, त्याचं आणि माझं खूप छान जमतं, त्याच्याशिवाय जगणं आता खूप कठीण वाटतं. मान्य मी करते आज, तो आहे माझ्यासाठी खास, मान्य मी करते आज, तो आहे माझ्यासाठी खास. सुंदर त्याचा सहवास नव्याने देतो विश्वास, सुंदर त्याचा सहवास नव्याने देतो विश्वास. उगाच नसते त्याची भेटीसाठी धडपड, उगाच नसते त्याची भेटीसाठी धडपड. नाही भेटलो तर माझ्याच मनाची पडझड, नाही भेटलो तर माझ्याच मनाची पडझड. जगापासून दूर थोडं घेऊन तो गेला, जगापासून दूर थोडं घेऊन तो गेला. स्वतःला भेटण्याचा छंद मला जडला, स्वतःला भेटण्याचा छंद मला जडला. शांत निवांत क्षणांचा सुंदर सोबती माझा, शांत निवांत क्षणांचा सुंदर सोबती माझा. माझ्या या सख्याला सदैव साथ द्यावी वाटे मला, माझ्या या सख्याला सदैव साथ द्यावी वाटे मला. तो रुसतो तेव्हा चैन ना पडे जीवाला, तो रुसतो तेव्हा चैन ना पडे जीवाला. त्याच्यामुळे तर खरा अर्थ जगण्याला आला, त्याच्यामुळे खरा अर्थ या जगण्याला आला. Thank you.